नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? ज्ञानेश्वरी विद्या मंदिरामध्ये माझ्या सर्व लहान मोठ्या विद्यार्थी मित्र मैत्रिणी यांचं स्वागत आहे. मुलांनो, तुम्ही आपल्या ज्ञानेश्वरी विद्या मंदिर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले का? जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या व सबस्क्राईब समोर जे नोटिफिकेशन आहे त्याला हिट करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अपलोड होणारे नवनवीन शैक्षणिक शैक्षणिक व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आज आपण पाहणार आहोत मराठवाडा मुक्ती संग्राम दिन विशेष भाषण. काय पाहणार आहोत? मराठवाडा मुक्ती संग्राम दिन विशेष भाषण. चला पाहूयात भाषणाला. उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद, आदरणीय पाहुणेगण आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण येथे एकत्र आलो आहोत ते एका अत्यंत अभिमानास्पद आणि ऐतिहासिक दिवसाचे स्मरण करण्यासाठी. तो दिवस म्हणजे सतरा सप्टेंबर, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. हा दिवस केवळ एक दिनांक नाही, तर मराठवाड्याच्या असंख्य क्रांतिकारकांच्या, स्वतंत्र सैनिकांच्या आणि बलिदान दिलेल्या वीरांच्या संघर्षाचे प्रतीक आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी हैदराबाद संस्थानावर निजामाची सत्ता होती. निजामाला भारतात सामील व्हायचे नव्हते. परिणामी मराठवाडा, तेलंगणा आणि काही भाग अद्याप गुलामगिरीतच होते. मराठवाड्यातील जनतेवर त्या काळी अनेक अन्याय होत होते. शेतकऱ्यांना दडपले जात होते. मराठी भाषेला योग्य मान मिळत नव्हता आणि सामान्य नागरिकांना स्वातंत्र्याचा श्वास घेता येत नव्हता. या दडपशाही विरुद्ध अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी लढा उभारला. या लढ्यात गंगाधरराव देशमुख, गोविंदभाई श्रॉफ, स्वामी रामानंद तीर्थ यांसारख्या अनेक क्रांतिकारकांनी नेतृत्व केले. मराठवाडा मुक्ती संग्राम हा केवळ राजकीय चळवळ नव्हता, तर तो सामाजिक आणि सांस्कृतिक लढाही होता. जनतेला आपल्या भाषा, संस्कृती आणि ओळखीचे रक्षण करायचे होते. निजामाच्या पोलिसांनी व रजाकारांनी सामान्य माणसांवर अत्याचार केले, पण तरीही मराठवाड्याची जनता खचली नाही. अनेकांनी तुरुंगवास भोगला, अनेकांनी आपले प्राण गमावले, पण स्वातंत्र्य मिळवण्याची आस कधीही मावळली नाही. भारत सरकारने पोलीस ऍक्शन या लष्करी मोहिमेद्वारे निजामाचा पराभव केला आणि अखेर सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी मराठवाडा मुक्त झाला. या दिवसापासून खऱ्या अर्थाने मराठवाड्यातील जनतेला स्वातंत्र्याचा लाभ झाला. या लढ्यातील शूरवीरांचे योगदान आपण कधीही विसरू नये.
आज आपण स्वातंत्र्याचा आनंद उपभोगत आहोत, शाळा महाविद्यालयात शिक्षण घेत आहोत, आपल्या मताने सरकार निवडत आहोत. हे त्या बलिदानामुळे शक्य झाले आहे. जर त्यावेळी जनतेने संघर्ष केला नसता तर आज आपले आपले जीवन किती वेगळे असते याचा विचार करा. म्हणूनच सतरा सप्टेंबर हा दिवस केवळ एक ऐतिहासिक घटना म्हणून नव्हे तर प्रेरणादायी स्मृती म्हणून साजरा करावा. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्याचे महत्त्व समजावतो, त्याग, धैर्य आणि ऐक्याची शिकवण देतो. प्रिय विद्यार्थ्यांनो, आजच्या पिढीवर एक मोठी जबाबदारी आहे, त्या बलिदानाचे मोल राखणे. आपण प्रामाणिकपणे शिक्षण घेऊन समाजाच्या विकासासाठी कार्य केले पाहिजे. भ्रष्टाचार, अन्याय, अंधश्रद्धा यांना विरोध केला पाहिजे. खरे स्वातंत्र्य म्हणजे केवळ परकीय सत्ता संपवणे नव्हे तर समाजातील विषमता, अज्ञान आणि दारिद्र्य यांचा अंत करणे. शेवटी एवढेच सांगू इच्छितो की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आपल्याला आठवण करून देतो, स्वातंत्र्य सहजासहजी मिळत नाही, त्यासाठी संघर्ष आणि बलिदान करावे लागते. आज आपण त्या वीरांना नमन करूया आणि त्यांच्या स्वप्नातील समृद्ध मराठवाडा घडवण्यासाठी कार्य करण्याची शपथ घेऊया. धन्यवाद. एवढं बोलून मी माझे चार शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजचे हे भाषण तुम्हाला आवडलं का? हे भाषण जर आवडलं असेल तर भाषणाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.